नाशिक लोकसभेची जागा ही भाजपासाठी देण्यात यावी यासाठी भाजपाने दावा कायम ठेवलाय. नाशिक शहरात भाजपाचे तीन आमदार असल्याने नाशिक लोकसभा मतदारसंघ भाजपलाच सोडण्यात यावा अशी मागणी सातपूर भाजपा मंडलाच्या बैठकीत करण्यात आली. प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, महिला आघाडीच्या अध्यक्षा माधुरी बोलकर, मंडल अध्यक्ष भगवान काकड, सिडको मंडल अध्यक्ष रवी पाटील, उपाध्यक्ष संदीप तांबे, रवींद्र धिवरे, राजेश दराडे, रवींद्र जोशी, शिवाजी सहाणे यांनी आपली मनोगत यावेळी व्यक्त केली. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी घोषित करण्याचा अधिकारच नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडे सक्षम उमेदवार आहे, त्यामुळे मतदारसंघ भाजपलाच मिळावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. भाजपाकडे दिनकर पाटील यांच्यासारखा सक्षम पर्याय असल्याचं मतही यावेळी व्यक्त करण्यात आले. मागील दोनही निवडणुकीत भाजपाने हेमंत गोडसे यांना निवडून आणले, त्यांना उमेदवारी दिल्यास आम्ही त्यांचं काम करणार नाही अशी भूमिकाही यावेळी कार्यकर्त्यांकडून मांडण्यात आली. संजय राऊत, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील, गणेश बोलकर, रवींद्र जोशी, प्रवीण पाटील, अशोक जाधव, नारायण जाधव, उदय बोरसे, योगेश मालुंजकर हे यावेळी बैठकीसाठी उपस्थित होते.
हा संताप व्यक्त होत आहे. प्रत्येक शंभर पेक्षा जास्त नगरसेवक आपले सहासष्ट मा नाशिक महानगरपालिका, तीन चार आमदार, पूर्ण आपलं त्र्यंबक आपल्या ताब्यात आहे, सिन्नर आपल्या ताब्यात आहे, तरी भारतीय जनता पार्टीवर अन्याय का? आपण जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, आपली संख्या भारी आहे ना, आणि कामाची ताकद आहे. सिन्नरमध्ये काय काम नव्हतं आपलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गेल्या तीन वर्षापासून दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून पूर्ण सिन्नर तालुका पिंजून काढलेला आहे आणि तिथं भारतीय जनता पार्टीची ताकद तयार केलेली आहे. सर्व चारही तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. म्हणून.
ज्या भावना असतील किंवा उद्योग व्यवसायाच्या काही चालना असतील, ह्या पण त्या अण्णांच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे, नाशिक शहरातल्या कार्यकर्त्यांना अण्णांचा लाभ होईल. आज आपण पाहतोय की गल्ली गल्लीत आम्ही जेव्हा फिरतो की प्रत्येक जनता पार्टी मीटिंग आहे, त्या ठिकाणी जर मला वाटतं आपल्या नेतृत्वातनं तिथं विजयजी चौधरी साहेब आहे यांच्या समोर साऱ्यांनी निवेदन दिलं. आम्ही तर दहाही मंडल अध्यक्षांनी अण्णांना एक महिन्यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे की ही लोकसभा आपल्या भारतीय जनता पार्टीला आणि अण्णांसाठीच सुटायला हवी, हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. परंतु होतं असं की आज आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच उत्साही नाही. आपण जे विखे पाटील साहेब बोलले त्या दिवशी उत्तर महाराष्ट्राची मिटिंग झाली, त्या दिवशी जर आपण कार्यकर्त्यांची ताकद एक दाखवली असती तर नक्की आपला माहिती का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा होणारच आणि होणार, घोषित होणार. याच्यासाठी हे जे त्यांनी पावलं उचललेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी घोषणा केली, पण अजून तसं काही झालेलं नाही आणि आपण पण तो धीर सोडायचा नाही. अण्णांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून अण्णांना आपल्याला केंद्रात पाठवायचंच हे ध्येय आपण साऱ्यांनी ठेवायला हवं.
मागणी केली तर आज ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या संतप्त भावना आहे का गेल्या दोन पंचवार्षिकमध्ये जो इथं जो खासदार निवडून आलेला आहे शिवसेनेचा, तो खासदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडून आलेला आहे. जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चौदा साली आणि एकोणावीस साली जे आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी यांच्या कामावर प्रभावित होऊन इथल्या सामान्य जनतेने त्या खासदारांना मतदान केलेलं आहे. परंतु त्या खासदारांनी कोणत्याही प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या संघटनेसाठी, मी एक मंडल अध्यक्ष म्हणून सांगतो का माझ्या हा दुसरा टर्म मंडल अध्यक्षाचा, याच्या अगोदर मी मंडल अध्यक्ष होतो, मी युवा मोर्चात काम करायचो त्यावेळेस दोन हजार चौदा साली. त्यापासून आत्ता जे विद्यमान खासदार आहे हेमंत गोडसे यांना हेमंत गोडसेंनी कोणत्याही प्रकारे संपर्क केलेला नाही, संवाद साधलेला नाही, कधी विचारलेलं नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना का तुमची काही अडचण आहे का काही मदत हवी आहे, अशा प्रकारचं कोणतंही त्यांनी काम केलेलं नाही. ते निवड फक्त ते उमेदवारीसाठी आपल्याकडे येतात आणि मतांसाठी आपली भारतीय जनता पार्टीचा वापर करतात, ते निवडून आल्यानंतर आपल्याला दुर्लक्षित करतात. अशा खासदारांचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एक संतप्त भावना आहे, असा उमेदवार आम्हाला नकोय, ही जागा भारतीय जनता पार्टीलाच हवी आहे. कारण भारतीय जनता पार्टी असल्यामुळे आमची एक आग्रहाची मागणी आहे का ही जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.